परवा खोपोली येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत सतरा वर्षाखालील आपल्या तालीम संघाची पैलवान राधिका बाळासाहेब जाधव हिने ब्रॉन्झ पदक मिळवल्याबद्दल वाखरी ग्रामस्थांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात येत आहे. त्याबद्दल वाखरी ग्रामस्थांचं आम्ही तालीम संघाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. वाखरी ग्रामस्थांच्या वतीने पैलवान उपसरपंच वाखरी गावचे आनंदा मोहिते यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात येत आहे.
आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर व गोविंद डेरी व श्री नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील यांच्या माध्यमातून वाखरी या गाव गावातील रणरागिणी ज्या मुली आहेत आणि या मुली खरं तर कुस्तीचं प्रॅक्टिस करत असतात, कुस्तीचा व्यायाम करत असतात आणि अशा मुली घडाव्यात यासाठी राजे गटांच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, गोविंद डेरी व नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील यांच्या माध्यमातून या ज्या मुली आहेत या मुलींसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या मुलींना कुठेतरी शाबासकीची थाप मिळावी, कुठेतरी कोणाच तरी राजश्री यांच्या डोक्यावरती असावा म्हणून म्हणूनच आज यांच्या माध्यमातून मला वाटतंय पंधरा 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 किलोचे दोन डबे आजपासून या तुपाचे डबे आजपासून चालू झालेले आहेत. म्हणजे दोन डबे तीस किलो तूप प्रति महिन्याला तीस किलो तूप या मुलींसाठी दररोज भेटणार आहे. आणि खरं तर या वाखरी गावातील सर्व मुलींसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर पंचक्रोशीतील अनेक मुले येथे येत असतात आणि नवनाथ श्री संदीप भाऊ शेंडगे हे या मुलींचं प्रॅक्टिस घेत असतात आणि व्यायाम करून घेत असतात. दररोज इथं या मुलींचं प्रॅक्टिस असतं, व्यायाम असतो आणि या मुली इथं व्यायाम करतात आणि यांच्यासाठी राजे गटांच्या माध्यमातून व व श्री नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील यांच्या माध्यमातून इथे तूप या मुलींसाठी दिलेलं आहे. हे खूप आनंदाची गोष्ट आहे. वस्ताद आहे आपल्यासोबत, तर वस्ताद काय सांगचाल या तुपाविषयी आणि राजा गटाच्या या राजाश्रयाविषयी?
धन्यवाद. तुम्ही साथी न्यूजच्या मार्फत आमच्या गावाला भेट दिली आणि खरोखर जे पाहिजे होतं म्हणजे आत्ता सध्याला महाराष्ट्रात आम्ही एक दोन ते ते एक द- एक दोन नंबरमध्ये सर्व मुले आहेत आमची. एक आमची नॅशनलला रौप्य पदक मुलगी आहे. गेल्या वर्षी शालेयमधनं एक ब्रॉन्झ पदक आहे अ, आणि ह्या वर्षी देखील आत्ता अ, महाराष्ट्राला अ, राधिका जाधव तिसरी ब्रॉन्झ पदक आणलं. अजून एक चौदा वर्षाखाली एक आमच्या आता राज्यस्तरीय स्पर्धा बाकी आहे, तिच्यात देखील ती राज्याला प्रथम येऊन मला वाटतं नक्कीच महाराष्ट्राचं नेतृत्व नॅशनलपर्यंत करेल ती आणि नॅशनलला देखील मेडल येईल. पण आम्हाला गरज होती फक्त तुप तुपाची. म्हणजे काय होतंय, पैलवानकी म्हणलं की तेलातलं खाऊन जमत नाही, त्यासाठी तुपाचाच आहार लागतो. आणि खरोखर आज ही बऱ्याच दिवसापासून आम्ही अ, जवळपास चार महिने झाले हे आमचं चाललेलं आहे. प्रत्येकाचा वाढदिवस येईल त्या निमित्ताने आम्ही कोणाला कोणाला हजार दोन हजार रुपये घेऊन किंवा दोन चार किलो तूप मागून घ्यायचो. परंतु आत्ता एक पंधरा दिवस झालं अशी परिस्थिती आली या की अ, कोणाला मागायचं आणि ही प ह्याच्यात खंड पडलेला, म्हणजे जेवण खाणं आमच्या मुलींचं तुपातलं सगळं स्टॉप झालं होतं. कारण आम्ही पण मागून कटाळलो, काय काय आज देतो उद्या देतो आणि त्यामुळं थांबलेलो होतो. आणि खरोखर ही बाब अ, एक अ, नवा पाटील यांच्या अ, कानावरती घातली आणि त्यांनी ही गोष्ट अ, महाराज साहेब संजूबाबा यांच्याशी बोलले आणि त्या माध्यमातनं आम्हाला कंपल्सरी त्यांनी तीस किलो तूप चालू केलं. आणि ह्यांचं आम्ही कधीच म्हणजे ही लहान मुलं ही एक वाखरीगावची जनता ह्या उपकाराची फेड कधीच करू शकत नाही, एवढं मी बोलतो.
तर हे होते वस्ताद संदीप भाऊ शेंडगे आणि अ, संदीप भाऊ शेंडगे यांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर व नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील यांचे आभार मानले. याचं कारण आहे की खरं तर महिन्याला प्रति महिन्याला तीस किलो तूप हे अ, या मुलांसाठी या मल्लांसाठी भेटणार आहे. याच खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. अ, आपल्यासोबत नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगचाल आजच्या ह्या अ, राजाश्रयाविषयी?
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, संजीव राजे नाईक निंबाळकर तूप दिल्याबद्दल गावाच्या वतीने आणि आमच्या वतीने आभार मानतो.
धन्यवाद. तर ते हे सर्व वाखरी या गावातील अ, नागरिक आहेत आणि या नागरिकांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ रा राजे नाईक निंबाळकर व गोविंद डेरी यांचे आभार मानलेले आहेत. खरं तर ही मुलं प्रॅक्टिस व्यायाम करतच असतात, परंतु या मुलींसाठी खरं खरं तर शाबासकीची थाप आणि राजाश्रय मिळणं हे तितकंच गरजेचं होतं आणि आज तो खऱ्या अर्थाने मिळाला आणि या मुलींच्या चेहऱ्यावरती आनंद अ, आनंद आणि एक समाधान अ, समाधान खरं तर अ, कुस्ती प्रशिक्षक अ, आहेत दोन्ही, यांच्या चेहऱ्यावरती आज इथं पाहायला भेटतंय आणि खूप आनंद आपल्याला यांच्या चेहऱ्यावरती पाहायला भेटतोय. असाच राज राजाश्रय आणि अ, इथून पुढे जे काही सहकार्य आहे- पाहिजे ते राजगटाच्या माध्यमातून भेटेल अशी अपेक्षा बाळ बाळगू आणि.
पूर्वी कुस्ती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मातीतील आखाडे आणि ताकदवान पुरुष पैलवान दिसायचे, पण आजच्या का आजचा काळ बदललेला आहे. आज मुलीही पैलवान झाल्या आहेत आणि त्यांनी कुस्तीच्या मैदानात आपलं पराक्रम सिद्ध केला आहे. मॅट कुस्ती ही आधुनिक काळातील कुस्तीची पद्धत आहे. ही मऊ रबरच्या मॅटवर खेळली जाते, म्हणून तिला मॅट कुस्ती म्हट म्हणतात. या खेळात दोन खेळाडू एकमेकांशी स्पर्धा करतात आणि गुण मिळवण्यासाठी एकमेकांना पकडतात आणि नियंत्रित करतात. हा खेळ ताकद, वेग आणि कौशल्य याचा संगम आहे. भारतातील अनेक मुलींनी मॅट कुस्तीच्या जगात इतिहास घडवला. गीता फोगट ही भारतातील पहिली महिला कुस्तीपटू होती, जिने ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवली. तिची बहीण बबिता फोगट हिने राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. साक्षी मलिक हिने दोन हजार सोळा साली रिओ ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकून देशाचे नाव उज्ज्वल केले आणि विनेश फोगट हिने अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदके जिंकलेली आहेत. या मुलींनी समाजातील बंधने, टीका आणि अडथळे झुगारून दिलेले आहेत. त्यांनी हे दाखवून दिलं की जर जिद्द आणि मेहनत असेल तर काहीही अशक्य नाही. मॅट कुस्तीमुळे शरीर मजबूत होतं, सहनशक्ती वाढते आणि शिस्त निर्माण होते. या खेळामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि आत्मसंरक्षणाची ताकद येते. अनेक शाळा आणि कॉलेजमध्ये आज मॅट कुस्तीला प्रोत्साहन दिलं जातं, कारण हा खेळ शारीरिक तंदुरुस्तीसाठी बरो तंदुरुस्तीबरोबरच मानसिक बळही वाढवतो. पैलवान मुली फक्त खेळाडू नाहीत, त्या आपल्या समाजासाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांनी दाखवून दिलं की मुलगी जर ठरवेल तर ती कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकते. त्यांच्याकडून आपण शिकायला हवं की संघर्षाशिवाय यश मिळत नाही. आजच्या पैलवान मुलींच्या मेहनतीमुळे आपल्या देशाला नवीन ओळख मिळालेली आहे. त्यांचं उदाहरण पाहून प्रत्येक मुलीने स्वतःवर विश्वास ठेवायला हवा, स्वप्न पाहायला आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यायला हवी. चला आपण सगळे मिळून या पैलवान मुलींना सलाम सलाम करूया, ज्यांनी समाजातील प्रत्येक मुलीला धैर्य, ताकद आणि प्रेरणा दिलेली आहे.
हे नको झाडू, ते झाडू नको पण तुम्ही असंच जाऊ द्या, घेत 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 डायरेक्ट आत बोलत बोलत जाऊ द्या. आता प्रॅक्टिस झाल्यानंतर आता आपण किचन रूम जाऊया म्हणून पाठवला.
बाळू काय बनवत आहे? पहिल्यांदा स्पेशल, व्हेरी गुड. तुम्ही तर प्रॅक्टिस करताय आणि स्वतः पण बनवताय. छान छान छान. किचन रूम मध्ये जाऊन बघूया आपण पहिलवानाचं नक्की काय चाललंय. पहिलवान काय बनवताय? काय बनवताय? वा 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 वा. स्वतः हाताने बनवला मसाला सगळा?
बोलत आहे.
बाळा हाताने बनवला? काय टाकताय, दही का काय मसाला? Very good. स्वतः व्यायाम करताय आणि स्वतः हाताने बनवताय. ही आहेत वाखरीच्या मुली रणरागिणी. पहा, मुली अशा घडत नाहीत तर त्याला वेळ द्यावा लागतो आणि स्वतः हाताने बनवावं लागतं आणि स्वतः हाताने खावं लागतंय आणि व्यायामही करावा लागतोय.
तुपातील पदार्थ आहेत बरं काय, देशी तुपातील. तर ह्या मुली बनवत आहेत तुपातील पदार्थ आणि कुस्तीचा व्यायाम करून नुसता व्यायामच नाही तर खाणंही तसं लागतं. तर हा पौष्टिक आहार ह्या मुली बनवत आहेत.